नमस्कार. मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता. सकाळी ऑफिसला जातानाच शतायूने स्कूलमध्ये वेस्ट मटेरियलपासून नेस्ट बनवून उद्या सबमिट करायचं आहे असं सांगितलं. पण नेमकं आज ऑफिसवरून घरी यायलासुद्धा लेट झालं. आणि कसं असतं ना, जेव्हा आपल्याला जास्त कामं असतात तेव्हाच नेमकं ऑफिसवरून यायलासुद्धा लेट होतं. आले आले आवरून त्याचं काम करायला घेतलं. आईने सुद्धा सांगितल्याप्रमाणे नारळ फोडून त्याच्या शेंड्या काढून किसून रिकामी करवंटी करून ठेवली होती. लगेचच मी नेस्ट बनवायला घेतलं. नारळाच्या करवंटीला फेविकॉल लावून त्याच्याच शेंड्यांचा भाग आजूबाजूने चिकटवून घेतला. त्यामध्येच टिश्यू पेपरपासून पक्ष्यांची अंडीसुद्धा बनवून घेतली. आणि फायनली असा काहीसा लूक तयार झाला. पण काहीतरी कमी जाणवतच होती. नेस्ट बनवून तो साईडला ठेवून जेवणाच्या तयारीला लागले. आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता, सो घरामध्ये सगळं सात्विक असं छान जेवण बनणार होतं. वालाची भाजी तसेच वांगी पण होती. खूप दिवसापासून मला खारं वांगं बनवायचं होतं, तर मग आज तेच बनवायचं ठरवलं. पटापट जेवण करायचं होतं, कारण ऑलरेडी शतायूच्या ॲक्टिव्हिटीमध्ये माझा खूप वेळ गेला होता. वांगी करण्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेतला आणि छान अशी वांगी भरून घेतली. आपल्या फॅमिलीचे खूप सारे दर्शक आहेत की ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही आहे. खरंच तुम्हाला जर आमचं चॅनल आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याने काय होतं ना की एक मोटिवेशन मिळतं, प्रेरणा मिळते की पुढे आणखीन काहीतरी चांगलं करण्याची. जेवढे जास्त पदार्थ तेवढीच जास्त भांडे देखील होतात. तर भांड्यांचा पसाराही तेवढाच होता. पटापट भांडी घासून घेतली. तोपर्यंत इथे मस्त खारं वांगं तयार झालं होतं. छान दिसतंय ना? एकदा किचनमध्ये गेलं की पटापट सगळी कामं आटोपून घेते. इथे माझं जेवण तयार झालं होतं. मस्त वालाची रस्सा भाजी, वरण, शेवयांची खीर, नाचणीच्या भाकरी आईने करून ठेवल्या होत्या. बटाटा भजी मिस्टरांनी बाहेरून आणली होती आणि गरमागरम भात. छान देवीसाठी नैवेद्याचं ताट रेडी केलं. मी पूजा मांडत नाही, मात्र मार्गशीर्षमधला गुरुवारचा उपवास मी नक्की करते. पोथी वाचते. नैवेद्य दाखवलं, पोथी वाचन केलं, देवीची कथा सगळ्यांनी ऐकली आणि सगळ्यांनी सहकुटुंब जेवणाचा आस्वाद देखील घेतला. तर.
शेतकऱ्यांना शेतात अन्न पिकवायला आणि ते अन्न आपल्याला कमवायला खरंच खूप कष्ट आणि मेहनत करावी लागते. रात्रीची भाकरीच मी सकाळी नाश्त्यासाठी खाल्ली आणि जो काल नेस्ट बनवला होता त्याची पुढची तयारी करायला घेतली. घरट्यामध्ये अंडी आहेत पण चिमणी कुठे आहे? मग झालं, चिमणी बनवली, ती पण टिश्यू पेपरपासून चिमणी बनवली. इथे मला कामाला लावून स्वतः कसा छान झोपला आहे बघा. चिमणी बनवली आणि त्याला कलर करायला घेतला. कलर तर माझ्याकडे होता पण ब्रश सापडत नव्हता आणि लवकर लवकर करायचं होते कारण मला ऑफिसला पण जायचं होतं. ब्रश नाही मिळाला म्हणून चिमणी तशीच लावून दिली. तिला टिकल्यांचे डोळे आणि अगरबत्तीची चोच केली. जाताना हल्ली मी डिटॉक्स वॉटर पिते हे तुम्हाला माहितीच आहे, तर ते घेतलं, डबासोबत घेतला आणि मग ऑफिसला निघाले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Shloku Shattu Family चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे खूप सारे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.